वारुळावर लाकूड तोड्या झाडावरून खाली उतरतो आणि कुराड बघतो बघतो तर काय वारुळातून रक्त येताना त्याला दिसत मग लाकूड तोड्या वारुलातून घाबरत घाबरतच कुराड काढतो अरे देवा हे काय झालं वारुळातून रक्त कसं आलं लाकूड तोड्या वारुळाजवळ जातो आणि वारुळाची माती दूर करतो आणि बघतो तर काय वारुळातून एक दिव्य तेजस्वी साधू बाहेर आला अचानक तेजस्वी प्रकाश वाढतो आणि लाकूड तोड्याच्या डोळ्यासमोर अंधार पसरतो डोळे पापल्या जर झाल्यात काहीच दिसत नाही अगदी सगळीकडे काळ पसरलाय तोच तर दूर करायला आलोय आम्ही नंतर स्वामी उजवा हात वर करतात आणि तेजस्वी प्रकाश कमी होऊ लागतो आपण कोण म्हणायचं स्वामी अरे वेड्या तुझ्या प्रश्नातच तुझ उत्तर आहे हो नरसिंह सरस्वती आणि आम्हीच आहोत स्वामी समर्थ पटली सगळी ओळख पटली स्वामी सगळी वळत पटली लाकूड तोड्या स्वामींच्या पायावर डोकं ठेवून रडत रडत बोलतो चुकी झाली स्वामी आम्ही माझ्या मुळे लागला तुम्हाला मला माफ करा महाराज मला माफ करा हे तर निमित्त मात्र आहे घाव देणारे आम्ही घाव सोसणारे आम्ही आणि घाव ही आम्ही तुम्हाला सच्चाही प्रतीत करता आहे वाईट वाटून नको योग बाबा मानव जातीच्या इतिहासात अजरामर झाला आहेस तू आमचे चरित्र तुझ्या नावाशिवाय सुरू होऊ शकत नाही हाच तुझा उद्धार आहे You know, me,